नमस्कार, Maharashtracha Pudhari news चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कायद्याच्या चौकटीतून म्हणजे आम्ही ओबीसीतूनच आरक्षण घेणार, चोपन्न लाख कुणबी नोंदी सापडल्या आहेत, असे मनोज जरांगे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना प्रत्युत्तर दिले. विनाकारण मराठ्यांच्या विरोधात बोलून संभ्रम निर्माण करू नका, आतापर्यंत जसे गप्प होतात तसेच गप्प राहा, असा इशारा देखील जरांगे पाटील यांनी दिलाय. दरम्यान आरक्षणाची मागणी कायद्यामध्ये बसत नसेल तर हट्ट करून कसे चालणार, असा सवाल देखील अजित पवार यांनी केला होता.
त्या आरक्षणाचा मुद्दा आहे, तो मुद्दा सोडवण्याच्या करता एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस, मी आणि आमचे सगळे मंत्रिमंडळातले सहकारी प्रयत्नशील आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, दुमत कुणाचंच नाही. परंतु आज बासष्ट टक्के आरक्षण, बावन्न टक्के S C, S T, O B C आणि एन टी आणि दहा टक्के economy weaker section E W S यांना बा बासष्ट टक्के आरक्षण मिळालंय. ते आरक्षण सोडून जे इतर आरक्षण राहतं त्याच्यामध्ये त्या ठिकाणी सामावून घ्या. कुणाचाही विरोध असायचं काही कारण नाही, परंतु काही जण टोकाचं बोलताय, मुंबई मध्ये येण्याची भाषा करताय.
अत्यंत महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण मिळावे म्हणून कुणबी नोंदी शोधल्या जाव्यात असा सरकारला आग्रह केला. त्या माध्यमातून महाराष्ट्रात चोपन्न लाख नोंदी सापडल्या, परंतु आतापर्यंत समाजासाठी एक निष्ठेने लढणारे जरांगे यांची कुणबी असलेली नोंद सापडली नव्हती. परंतु आत्ताच हाती आलेल्या बातमीनुसार शिरूरच्या तहसीलमध्ये मोडी लिपीत मनोज जरांगेची कुणबी नोंद सापडली आहे. मोडी लिपीच्या नोंदीचे संशोधन करणाऱ्या पथकाला शिरूरमध्ये ही नोंद सापडली आहे. जरांगेच्या वडिलांच्या नावे ही नोंद आहे, म्हणून मनोज जरांगे यांनाही कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. यावेळी जरांगेचे वडीलही तहसीलमध्ये हजर होते. याबाबत प्रतिनिधींनी दिलेला आढावा.
तुम्हाला तेवढं कळत नाही का महाराष्ट्राचं पालकत्व तुम्ही स्वीकारलंय, तुम्ही जबाबदार मंत्री आहेत, तुम्हाला तेवढं कळत नाही मराठ्यांचं हक्काचं आरक्षण? उलट तुम्ही म्हणलं पाहिजे मराठ्यांचं हक्काचं आरक्षण विरोध करू नका. ते तुमच्या मंत्रिमंडळात की येडपट विरोध करते, त्याला उलट सांगायला पाहिजे तुम्ही समजून. तुम्ही सांगता काय मग त्याला बोल म्हणून? म्हणजे असा तुम्हाला डाव टाकायचा काय मराठ्यावर? अरे त्याला तर आम्ही नीटच करू, पण तुम्ही नीट राहा, तुम्ही त्याला समजून सांगा. ही आमची तुम्हाला विनंती, धमकी फिमकी नाही. तुम्ही त्याला समजून सांगा. तुम्ही जर असं बोलत असाल तर तुम्ही तो मग मराठ्याच्या विरोधात तुम्ही सोडा, याचा अर्थ असा होतोय. मग मराठी तुमच्याकडे बघतीलच शंभर टक्के, सुट्टीत नाही. आता आमच्या पोरापेक्षा आम्हाला मराठ्याला कुणीच मोठं नाही.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.